नमस्कार मित्रांनो, फक्त ही गोष्ट केली आणि सात मते फुटले. अजितदादांनी सांगितलं विधान परिषद निवडणुकीची इनसाइट स्टोरी. आता ही स्टोरी काय आहे हे आपण आपल्या चॅनलवरती सांगणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यातील विधान परिषदेच्या निवडणुकी पार पडल्या आहेत. या निवडणुकीत महायुतीला घणाघात यश मिळालं आहे. अजितदादा गटाने काँग्रेसची सहा मते फोडून आपले उमेदवार विजयी केल्याची चर्चा होत आहे. त्याला आज अजित पवार यांनीच दुजोरी दिला आहे. नेमकी काय आणि कसं घडलं, आमदार गळ कसा केला याची माहिती त्यांनी दिली आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीची नऊ पैकी नऊ जागा जिंकून आल्या आहेत. त्यात अजितदादा गटाचे दोन जागा निवडून आल्या आहेत. महाविकास आघाडीचे त्यातही काँग्रेसची सात मते फुटल्याने महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. ही सातही मते अजितदादा गटाला गेल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केला जात आहे. अजितदादा ही मते फोडण्यात यशस्वी झाल्याचं सांगितलं जात आहे. त्याला आज खुद अजित पवार यांनी पुष्टी दिली आहे. अजितदादा यांनी ही मते कशी फोडली, त्यांना कसं यश मिळालं, त्यांची चर्चा आता रंगली आहे. अजितदादांनी हे गुपित सांगून सर्वांना आश्चर्यजनक धक्का दिला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मीडियाशी अनौपचारिक संवाद साधला. त्यावेळी त्यांनी हे गुपित उघड केलं. विधान परिषदेच्या निवडणुकीत मी आमदारांना कोणतेही प्रलोभन केले नाही, फक्त आमदारांसमोर नमस्कार केला. अधिकची मते मला मिळाली, कारण माझे अनेक आमदारांनी चांगले संबंध होते, त्यामुळे माझं तुमच्यावर लक्ष असेल. याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. आमदार मतदानासाठी आले, मी फक्त त्यांना नमस्कार केला, माझं लक्ष तुमच्यावर असेल एवढंच मी त्यांना म्हणालो, असं सूचक विधान अजित पवार यांनी केलं. या लोकसभा निवडणुकीत पैशाचा वापर केला जात नाही. या लोकसभा निवडणुकीत पैशाचा वापर कुणी केला हे तुम्हाला सुद्धा माहित आहे का? आमचा पक्षात एकतर्फे निर्णय कोणी घेत नसतं, आम्ही सर्वजण मिळून निर्णय घेत असतो. आमच्या बारा जणांची पार्लमेंटरी बोर्ड आहे, त्यात निर्णय घेतला जातो, अशी माहिती त्यांनी दिली. त्यात आमदारांची नियुक्ती होणार, याकडे आपण थोडं लक्ष देऊ. आगामी राज्यपाल नियुक्ती आमदारांमध्ये मुस्लिम समाजाला संधी देण्यात येणार आहे. मुस्लिम समाजावर कोणताही प्रकारचा अन्याय होणार नाही, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. विधानसभेच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी बारा आमदारांची नियुक्ती करण्याबाबत राज्यपालांना आम्ही शिफारस करणार आहे. या आमदारांना निवडणुकीनंतर सभापतीची निवड होणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. भाजपच्या मते फुटले याकडे आपण परत एकदा लक्ष देऊया. महायुतीत राष्ट्रवादीला भाजपची मते मिळाली नाहीत, यावर अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलं आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघात आम्हाला भाजपची मते मिळाली, त्यामुळे मतं ट्रान्सफर होत नाहीत असं म्हणायला चुकीचं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत देखील अशीच परिस्थिती असेल असंही ते म्हणाले. सहा मते बाहेरून आणली, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान अजित पवार गटाचे नेते मंत्री धर्मराज बाबा आमरत यांनी विधान परिषद निवडणुकीवर भाषण केलं आहे. विधान परिषद निवडणुकीत अजितदादा यांनी सहा मते बाहेरून आणली आणि विजय मिळवला असं धर्मराज बाबा म्हणाले. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या दोनशे जाग्यावर जागा येतील असं सांगितल्यांना अजितदादा तिसरी आघाडी स्थापन करणार असल्याचा चर्चा फेटाळून लावल्या, हे स्वप्न आहेत असं धर्मराव बाबा आत्राम म्हणाले. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाचा सर्वे करणार, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान अजितदादा गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी मीडियाशी संवाद साधला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाचा सर्वे करणार आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीला चोवीस जागा मिळाल्या होत्या. यासोबतच इतर जागांचा देखील आढावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून येण्यास घेणार आहे. या जागांमध्ये नवाब मलिक यांचा मतदारसंघाचा देखील समावेश असेल. सर्वेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये ज्या ठिकाणी आमचे उमेदवार पुढे असतील त्या जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दावा सांगण्यात येणार आहे, अशी माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.